पिंपरी चिंचवडच्या निगडी पोलिसांनी पुण्याच्या हडपसर येथून अटक केली आहे. आरोपी विक्की सिंग जालिंदर सिंग कल्याण याच्यावर खुनाचा प्रयत्न, खून, दरोडा, घरफोडी, जबरी चोरी असे 90 गुन्हे दाखल आहेत. आरोपीला पकडणं अत्यंत आव्हानात्मक होतं. निगडी येथील ज्वेलरी शॉप फोडल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीचा शोध निगडी पोलीस घेत होते. अखेर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. आरोपीकडून 10 तोळे सोन्याचे दागिने, 8 किलो चांदी आणि 2 तलवारी असा एकूण 25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अब्दुल शेख या सोनाराला देखील पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीने चोरी केलेले सोन्याचे दागिने शेखला विकले होते.
सर, काय सांगाल, 90 गुन्हे दाखल असलेल्या कुख्यात घरफोड्यास आणि एका सोनारास अटक केलंय.
आपल्या इथं बेडचौक आहे निगडीमध्ये, त्या ठिकाणी लक्ष्मी ज्वेलर्सच्या ठिकाणी त्यांनी रात्री घरफोडीचा प्रकार करून ते दुकान फोडलं होतं आणि त्याच्यामधून त्यांनी तिथं चोरी केली होती. जवळपास 8 किलोच्या आसपास चांदी आणि सोन्याचे दागिने वगैरे त्यांनी तिथून लंपास केले होते. तर त्या गुन्ह्याच्या आधारात वरिष्ठ CP साहेब, ॲडिशनल साहेब आणि DCP वगैरे यांनी सर्वांनी आम्हाला जे गायडन्स केलं त्या गायडन्सच्या आधारे आम्ही या भागामधले सगळे CC footage आणि जो काही तांत्रिक तपास करायचा आहे तो करून आम्ही त्या आरोपीपर्यंत पोहोचलो आणि त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे.
किती आरोपी आहेत अटक आहेत?
आरोपी आणि त्याच्याबरोबर जो सोनार होता ज्याने ते परचेस केलं होतं त्याला पण अटक केलेली आहे. अशा प्रकारे 2 आरोपींना अटक करून आपण रिकव्हरी जवळपास 25 लाखाच्या आसपास त्या गुन्ह्यामध्ये रिकव्हरी केलेली आहे.
आणखी आरोपी निष्पन्न होण्याची काही?
आहेत, अजून आरोपी आहेत त्याच्यामधले, त्याचा तपास चालू आहे आणि लवकरच आम्ही बाकीच्या पण घरफोड्या ओपन करणार आहोत.
या अगोदर कुठल्या पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती गुन्हा दाखल होता का?
आणि महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. जवळपास 90च्या आसपास त्या आरोपीवर गुन्हे दाखल आहेत. ते फायरिंग किंवा पोलिसांवर अटॅक करणे, त्याला पकडायला गेल्यानंतर अटॅक करायची त्याची MOB होती किंवा तो असं या प्रकारे ॲग्रेसिव्ह होऊन बऱ्याच प्रकारे त्याने गुन्हे केलेले होते. तर त्यामुळे त्याला अटक करणे या गुन्ह्यामध्ये क्रमप्राप्त असल्याने त्याला अटक केलेलं आहे आपण.
आपल्या सामान्य नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
आता ज्वेलर्ससारखं दुकान आहे, त्या दुकानाचं गेट वगैरे बघितलं तर एकदम कमजोर झालेलं होतं की जेव्हा त्याने ते चालू केलं असेल 8-10 वर्षापूर्वी ते तसंच आहे, ते रिपेअर केलेलं नाही आहे किंवा तिथं कुठल्या प्रकारचा कॅमेरा नव्हता त्याच्या इथं, कुठल्या प्रकारची सिक्युरिटी नाही, काही नाही. तर या गोष्टीमुळे चोरांना भावतं. आता पावसाळ्यामध्ये पण जेव्हा पाऊस वगैरे पडेल त्यावेळेस पण बरंच प्रमाण चोऱ्यांचं वाढत असतं. तर प्रत्येकाने लाईट वगैरे लावला पाहिजे बाहेर, स्वतःची गार्ड वगैरे ठेवली पाहिजे. त्या जी काही सुरक्षा आहे त्या सगळ्या आपण पाळल्या पाहिजेत.